शालेय शिक्षणामध्ये या विषयाचा समावेश झाल्यानंतर तो कशा कशा प्रकारे अस्तित्वात आहे ते आपल्या लक्षात आलं. त्यानंतर आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं की ऑनलाईन संगीताचं शिक्षणसुद्धा आपण घेऊ शकतो. गुरूंच्या आवाजातील, गाण्यातील बारकावे जे आहेत ते हेडफोनच्या माध्यमातून आपण आत्मसात करू शकतो. दूरवर राहणाऱ्या गुरूंच्या गाण्याचा आस्वाद किंवा त्यांच्या गाण्यांचं मार्गदर्शन जे आहे ते घरबसल्या आपल्याला प्राप्त होऊ शकते. म्हणजे शालेय शिक्षणामध्ये काळानुसार झालेला बदल जो आहे तो आपल्या लक्षात येतो लक्षात येतो. त्यानंतर मग आधुनिक गुरुकुल पद्धती. प्राचीन काळातील गुरुकुल पद्धती कशी होती हे आपल्या लक्षात आलं आहे की गुरुगृही राहून संगीताचं शिक्षण ग्रहण करावं लागत असे आणि गुरुमुखातून मिळालेल्या ज्ञानाशिवाय इतर कुठल्याही संधी किंवा इतर कुठलीही साधनं उपलब्ध नव्हती. तर इतर विषयांच्या तुलनेमध्ये संगीत हा विषय असा आहे की ज्याच्यासाठी भरपूर वेळ देऊन आपल्याला गुरुमुखातून हे ज्ञान जे आहे ते ग्रहण करावं लागतं आणि या विचारामधूनच आधुनिक गुरुकुल पद्धती ही संकल्पना अस्तित्वात आली. आधुनिक गुरुकुल पद्धती म्हणजे काय, की आज आपण शाळा महाविद्यालयामध्ये जेव्हा संगीत या विषयाचं शिक्षण घेतो तेव्हा त्या ठिकाणी वेळेचं बंधन असतं, अभ्यासक्रमाचं बंधन असतं. पण या आधुनिक गुरुकुल पद्धतीमध्ये अशा प्रकारचं बंधन नसून एकच विद्यार्थी अनेक गुरूंकडून अनेक प्रकारचं ज्ञान जे आहे ते आत्मसात करू शकतो. आपल्याला माहिती आहे की आजच्या मैफिलीमध्ये गाणारा जो कलावंत आहे याच्याकडून श्रोत्यांची श्रोत्यांना विविध प्रकारच्या गीतप्रकारांची अपेक्षा असते आणि त्यामुळे मग सर्वच प्रकारचं ज्ञान ग्रहण करण्याचा कल जो आहे तो या कलावंतांचा असलेला आपल्याला दिसतो. मग या आधुनिक गुरुकुल पद्धतीमध्ये विद्यार्थी जे आहेत यांना अनेक गुरूंकडून विविध प्रकारचं शिक्षण जे आहे ते प्राप्त होतं आणि हे अनेक गुरुसुद्धा संगीत क्षेत्रातले दिग्गज कलावंत असतात. जसं अनेक गुरूंकडून शिष्य जो आहे हा हे ज्ञान ग्रहण करू शकतो.